नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर तब्बल वीस दिवसांनी म्हणजेच पाच मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बीडच्या उमेदवारीचा तिढा सोडवला आहे. बीडमधून ज्योती मेटे यांना उमेदवारी मिळणार की बजरंग सोनवणे पुन्हा एकदा उमेदवारी घेऊन मैदानात उतरणार अशी चर्चा आठ पंधरा दिवस रंगली होती. ज्योती मेटे यांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा दिला होता. त्यानंतर तीन ते चार वेळा त्या शरद पवार यांच्या भेटीला गेल्या होत्या. त्यामुळे ज्योती मेटे यांची उमेदवारी कन्फर्म समजली जात होती. मराठा आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढलेले स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांचा वारसा ज्योती मेटे यांच्या पाठीशी असल्यामुळं आणि मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळं एक गठ्ठा एकत्रित आलेला मराठा समाज, या दोन्ही गोष्टी ज्योती मेटे यांच्या पथ्यावर पडतील आणि त्या पंकजा मुंडे यांना तगडी फाईट देतील, किंबहुना त्यांचा विजय देखील होऊ शकेल अशी शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करत होते. आणि त्यामुळेच ज्योती मेटे यांचं तिकीट जवळपास कन्फर्म समजलं जात होतं. परंतु जे लोकांच्या मनात असतं तेच जर का झालं तर मग त्यांना शरद पवार कसं समजायचं किंवा कसं म्हणायचं? लोकभावना ही ज्योती मेटे यांच्या बाजूने असताना देखील शरद पवारांनी मात्र पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांच्या नावावर डाव खेळायचं ठरवलं. आता बजरंग सोनवणे यांना दोन हजार एकोणीसचा अनुभव असल्यामुळं आणि त्यांनी तेव्हा पाच लाख नऊ हजार मतं घेतलेली असल्यामुळं कदाचित शरद पवारांनी त्यांचं दान हे सोनवणेंच्या पारड्यात टाकलेलं असावं. पण जशीच बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाली, लगोलग तातडीनं जिल्ह्यातील बहुतांश राजकीय विश्लेषक असतील, मराठा समाजाचे पुढारी असतील किंवा ज्यांना राजकारणामधलं थोडंफार कळतं अशा सगळ्यांपैकी बहुतांश लोकांची एकच प्रतिक्रिया होती की मॅच फिक्स झालेली आहे. शरद पवारांनी मॅच फिक्सिंग केलेली आहे. बजरंग सोनवणे हे डमी उमेदवार आहेत आणि त्यामुळं ही आता लुटुपुटीची लढाई होणार आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयाचा, एकतर्फी विजयाचा मार्ग सुकर झाला आहे अशा पद्धतीनं. म्हणजे गोपीनाथ मुंडे हे हयात असताना ते सभांमधून एक वाक्य नेहमी बोलायचे की माझ्याकडं जादूची कांडी आहे. ही जादूची कांडी यावेळी पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून फिरली की काय आणि पवारांनी मॅनेजड उमेदवार दिला की काय अशी चर्चा आता उघडपणे होऊ लागली. बजरंग सोनवणे यांनी गतवेळी अत्यंत तगडी फाईट दिली होती. त्यांच्या पाठीशी राजकारणाचा केवळ जिल्हा परिषदेचा अनुभव असताना सुद्धा जिल्हाभरात त्यांना जे जनसमर्थन मिळालं होतं आणि पाच लाखाचा टप्पा त्यांनी जो पार केला होता तो कौतुकास्पदच होता. पण त्या निवडणुकीनंतर म्हणजे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर बजरंग सोनवणे हे लोकांच्या संपर्कात होते का? तर निश्चितच नाही. तसं जर का असतं तर त्यांची मुलगी ही जिल्हा परिषदेला पराभूत झाली नसती किंवा नगरपंचायतीलाही पराभूत झाली नसती. पण ज्या माणसाने लोकसभा लढवलेली आहे त्याची मुलगी जर का त्याला नगरपंचायतला नगरसेवक म्हणून निवडून आणता येत नसेल तर तो लोकसभा कशी विजयी होणार, हा देखील एक प्रश्न आता चर्चेला जाऊ लागलाय. एकूणच काय तर बजरंग सोनवणे यांचा जो आवाका होता तो आवाका हा इतर सहकाऱ्यांच्या जीवावर होता हे त्यांना आता विसरून चालता येणार नाही. त्याबाबत आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये बोलू. एक मात्र निश्चित आहे की शरद पवारांनी ही उमेदवारी फिक्स दिली आहे किंवा फिक्सिंग करून दिली आहे असं जे बोललं जातंय त्या पाठीमागे नेमके काय कारण आहेत? आपण सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे विनायक मेटे यांचा बीड जिल्ह्यामध्ये तसा चांगला संपर्क होता. मराठा आरक्षण या विषयावर त्यांनी निश्चितपणे गाव, वाडी, वस्ती, तांड्यापर्यंत आपला आवाज पोहोचवला होता. या समाजाच्या दीन दलित दुबळ्या लोकांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी संघर्ष केला होता. त्यासोबतच मुस्लिम समाजाच्या आरक्षणासाठी देखील मेटेंनी अत्यंत धाडसी पावलं घेतली होती, पुढाकार घेतला होता आणि मराठा समाजासोबतच मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं यासाठी देखील आग्रही होते. त्यांचा केवळ मराठा आणि मुस्लिम या दोनच समाजात संपर्क होता अशातला भाग नाही, तर इतरही बहुतांश समाज जे आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा चांगला संपर्क होता. त्यांना मानणारा एक वर्ग बीड जिल्ह्यात होता. त्यांचं जे राजकारण आहे ते मुंबईतलं किंवा राज्य पातळीवरचं असल्यामुळं लोकलच्या अनेक पुढारी जे आहेत मग ते सर्व पक्षीय पुढारी हे त्यांच्याबरोबर नेहमी ॲडजस्टमेंट करताना पाहायला मिळालेले आहे. मग अशा परिस्थितीत ते अकाली गेल्यानंतर त्यांच्या पक्षाची धुरा त्यांच्या पत्नीनं सांभाळली. त्यांच्या पत्नीनं गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये बऱ्यापैकी संघटन हे कायम ठेवण्याचा प्रयत्न केला आणि असं असल्यानंतर जर का त्यांच्या पत्नीला उमेदवारी दिली असती तर निश्चितपणे, म्हणजे असंही बोललं जात होतं, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग असलेले किंवा अत्यंत हिरिरीनं पुढाकार घेणारे काही जे समन्वयक होते त्यांच्याशी आम्ही जेव्हा चर्चा केली त्यांनी देखील हे स्पष्ट केलं होतं की ज्योती मेटे या जर का बीड जिल्ह्यात येणार असतील उमेदवार म्हणून कुठल्याही पक्षाकडून तर मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व टीमचा हा off the record on the record दोन्ही देखील हा पाठिंबा हा याच उमेदवाराला असणार आहे. कारण मेटे यांनी शेवटच्या श्वासापर्यंत म्हणजे ते मुंबईला ज्या बैठकीला निघाले होते ती देखील मराठा आरक्षणाची बैठक होती आणि त्यामुळे त्या त्यांनाच पाठिंबा असेल. मात्र शरद पवारांनी तिकीट त्यांना नाकारलं. आता शरद पवार हे नेहमीच असं करतात, म्हणजे जो निवडून येण्याची शक्यता किंवा निवडून येण्याची खात्री असलेला जो उमेदवार असतो ना त्याला बाजूला ठेवायचं आणि डमी उमेदवार किंवा कच्चा खिलाडी मैदानात उतरवायचा. मग त्याच्यासाठी सामदाम दंड भेद सगळं काही वापरल्याचा देखावा करायचा, टाईट फाईट झाल्याचं दाखवायचं आणि ऐनवेळी आपला मतलब साधून घ्यायचा किंवा आपला उल्लू सीधा करून घ्यायचा आणि त्या उमेदवाराला त्या जिल्ह्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं. म्हणजे ज्या बीड जिल्ह्यानं ऐंशीच्या दशकामध्ये पवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याचा निर्णय घेतला, ऐंशीच्या दशकापासून ते दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस पर्यंत शरद पवारांच्या पाठीशी बीड जिल्हा कायमच उभा राहिला. चार चार पाच पाच सहा सहा आमदार या जिल्ह्यातून निवडून दिले. जयसिंग गायकवाड यांच्यासारख्या खासदाराला देखील निवडून दिलं. त्या बीड जिल्ह्याच्या बाबतीत शरद पवारांनी मात्र नेहमीच ॲडजस्टमेंटची भूमिका घेतलेली आहे. कधी ती गोपीनाथ मुंडे बरोबरची ॲडजस्टमेंट असेल, कधी ती इतर नेत्यांबरोबरची ॲडजस्टमेंट असेल, पण त्यांनी नेहमीच बीड जिल्ह्यामध्ये ताकदीनं उभा राहण्याचा किंवा ताकदीनं लढण्याचा कधीच निर्णय घेतला नाही आणि त्याचाच फटका आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला लोकसभेत बसलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही बीड जिल्ह्यात निश्चितपणे आहे. वाडी वस्ती तांड्यावर या पक्षाचं नेटवर्क आहे, पण या पक्षाचा लोकसभेचा खासदार किंवा लोकसभेचा उमेदवार हा बीड जिल्ह्यातून निवडून येत नाही. त्याची कधी कारणं किंवा त्याची कधी कारण मीमांसा किंवा त्याचं कधी व्यवस्थित विश्लेषण, आत्मचिंतन करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी केलाय का, तर निश्चित नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना वेळोवेळी काँग्रेस असेल, उबाठा असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांच्याबरोबर ॲडजस्टमेंटचं राजकारण करायचं, आपले दोन चार खासदार, तीस चाळीस आमदार निवडून आणायचे आणि आपला एक दबाव गट निर्माण करायचा आणि आपल्याला पाहिजे त्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांना वाकवायचं, एवढंच माहिती आहे. आणि बीड जिल्ह्यात देखील हेच झालेलं आहे असं स्पष्टपणे बोललं जातंय. बजरंग सोनवणे हे उन्यापुऱ्या सात आठ दिवसापूर्वी पक्षात येतात काय, त्या ते पक्षात आल्यानंतर त्यांना पायघड्या घातल्या जातात, त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारीची चर्चा होते, त्यांच्यापेक्षा अधिक तुल्यबळ असणाऱ्या ज्योती मेटे यांना देखील भेटायला बोलवलं जातं. मात्र ज्योती मेटेंना वेटिंगवर ठेवून अचानकपणे बजरंग सोनवणे यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला जातो. एकूणच या सगळ्या पाठीमागे ॲडजस्टमेंट, ॲडजस्टमेंट आणि ॲडजस्टमेंट हा एकमेव प्रकार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. आता बजरंग सोनवणे मैदानात उतरल्यानंतर पंकजा मुंडे यांचा विजय सुकर झाल्याची चर्चा देखील राजकीय विश्लेषक करतायत, जाणकार करतायत. नेमकं पुढील आठ दहा दिवसामध्ये, पंधरा दिवसामध्ये जेव्हा खऱ्याखुऱ्या प्रचाराला सुरुवात होईल, रात्री अपरात्रीच्या बैठका सुरू होतील, वाडी वस्ती तांड्यापर्यंत उमेदवार जातील, उमेदवाराची ताकद मैदानात दिसेल, त्यानंतर नेमकं काय होणार काय नाही हे दिसेल. आणि चार जूनला बीड जिल्हा खरोखरच शरद पवारांच्या पाठीशी उभा राहतोय की नरेंद्र मोदी यांच्या बाजूनं पुन्हा एकदा आपला कौल देतोय हे स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की पवारांच्या या उमेदवारीच्या निर्णयामुळं बीड जिल्ह्यातील त्यांच्या त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो काहीसा नाराज झाल्याचं दिसून येत आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.